तुला सरळ कोणता पडतो?
टाकून गेला का?
माझं नाव वंदना दिलीप डाखोरे आहे. मी रोज मी गेल्या तीन वर्षापासून इथे पेपर वाटप करत आहे. माझ्या घरची कंडिशन नाजूक असल्यामुळे वडिलांना हातभार व्हावा म्हणून त्यासाठी मी रोज सकाळला सहा वाजता उठून इथे पेपर वाटप करण्यासाठी येत आहे. परत दिवसभर मी टाईल्सच्या शोरूममध्ये सुद्धा दिवसभर वडिलांना हातभार व्हावा म्हणून तिथेसुद्धा जॉब करत आहे.
माझ्या माझे घरचे मी मीच मोठी आहे आणि मला छोटा लहान भाऊ आहे. माझे वडील मजुरी करतात आणि परत मी किरायाच्या घरामध्ये सुद्धा राहतात. पप्पांना हातभार व्हावा म्हणून त्यासाठी मी ते येऊन जॉब करत आहे. परत मी या जॉबसोबतच माझं शिक्षणसुद्धा चालू आहे आणि मी बी कॉम लास्ट इयरसुद्धा करत आहे.
अ, सर्व क्षेत्रामध्ये आज अ, महिलांना काम करण्याची संधी आहे आणि त्याप्रमाणे अ, सर्व क्षेत्रात महिला काम अ, करत आहे. काही ठिकाणी आरक्षणाच्या भरोश्यावर आहे, काही ठिकाणी अम, व्यवसाय असो, नोकरी असो का अदर कुठलेही क्षेत्र असो, महिला आज माणसाच्या बरोबरीत काम करत आहे. वृत्तपत्र क्षेत्रामध्ये, अ, वितरणाच्या क्षेत्रामध्ये महिलांचा अ, महिला नव्हत्या. आम्ही अ, असा विचार केला आहे की म, आपल्या क्षेत्रामध्ये महिला असायला पाहिजे. काम थोडंसं अ, कठीण आहे, पण अ, तरी पण महिला काम करू शकतात न म्हणून अ, म, चंद्रपुरामध्ये आपण अ, म, अ, पाच ते सहा महिला आज आपल्याकडे काम करत आहे, ज्या सकाळी अ, येतात, म, पुरवण्या टा टाकतात, अ, लाईनवर जाऊन लाईन वाटतात, त्यांची वसुली करतात, बरोबर हे वसुलीचे हिशोब देतात. आणि अ, ज्याप्रमाणे म, म, माणसं काम करतात, मुलं काम करतात, त्याचप्रमाणे महिलासुद्धा आज व्यवस्थित अ, या क्षेत्रामध्ये काम करत आहे. आणि महिला या क्षेत्रामध्ये उत उतरून अ, या क्षेत्राचा आणखी विकास व्हावा आणि या संदर्भातून आम्ही हा प्रयोग इथं चंद्रपुरातून सुरू केलेला आहे. आज तीन वर्षापासून आपल्याकडे सात ते आठ महिला काम करत आहे.